ओ ले लिए ले लिए ओ शिट.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है। ये अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने। अभी एक जहाज गुजरा है और ये नूर खान बेस के ऊपर अटैक हुआ है।
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि रात्रभर मी झोपलो नाही, जाग आहे, कारण बऱ्याच घडामोडी ह्या रात्रभर घडत होत्या. कारण आपण बारा साडेबारा वाजेपर्यंत या गोष्टी बघितल्या असतील की कशाप्रकारे पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन हल्ले हे आपले जम्मू काश्मीरच्या बॉर्डरपासून ते गुजरातच्या कच्छ बॉर्डरपर्यंत जे आपली बॉर्डर लाईन आहे ह्या सगळ्या बॉर्डर लाईनवरती ड्रोन हल्ले पाकिस्तानकडून केले जात होते. आणि संध्या म्हणजे मध्यरात्री बारा साडेबारा ते एकच्या दरम्यान हेवी शेलिंग व्हायला सुरुवात झालं जम्मूच्या पा पार्टमध्ये आणि तिकडून मोठ्या प्रमाणामध्ये बंदुकीनी आणि तोफेनी ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गोळीबार केला की जे द डोंगरावरती वगैरे जे गोळे पडलेले आहेत ते डोंगरावरचे दगडं खाली पडून रस्ते ब्लॉक झालेत. आणि त्याच्यामुळं इंडियन आर्मीनी काही व्हिडिओ पण बनवून टाकलेले आहेत की त्या अशा रस्त्यांवरती तुम्ही प्रवास हा करू नका, कारण आता त्या ठिकाणी गोळ्यांचा मारा झाल्यामुळं रस्त्यांवरती दगड फे दगड आलेले आहेत, म्हणजे आपण लँडस्लाईड बोलू शकतो आपण, तशा प्रकारचा काहीतरी पार्ट झालेला आपण रात्री साडेबारा ते एकच्या वेळे दरम्यान आपण ही न्यूज बघितली होती. त्याच्यानंतर पाकिस्ताननी जे ड्रोन अटॅक केले होते, म्हणजे आपल्या जिकडे आपलं ॲटोम आपलं परमाणु बॉम्बचं हे झालं ते त्या ठिकाणी राजस्थानमध्ये होतं ते ते गुजरात, परत तुम्हाला सांगतो पंजाब, जम्मू काश्मीरमध्ये हे जितके जे ड्रोन अटॅक पाकिस्तानद्वारे करण्यात आलेले हे सगळेच्या सगळे आपले सिव्हिलियन लोकांवरती होते, इंडियन आर्मीच्या कॅम्पवरती होते, जिकडे आपलं आर्टलरी वगैरे सगळं सामान आहे त्या स्टोरेज लाईनवरती होतं. ह्या सगळ्या गोष्टींवरती पाकिस्ताननी मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन रात्री हे पाठवलेले. त्याच्यानंतर एक वाजायच्या दरम्यान ज्या वेळेला हेवी शेलिंग सुरू झालं समोरच्याकडनं, त्यावेळेला अत्यंत जोरात heavy shelling plus missile attack, म्हणजे सियालकोट वगैरे त्या पार्टमध्ये missile attack, drone attack plus heavy shelling भारताकडून हे उत्तर देण्याला सुरुवात झाली होती. मध्यरात्री अडीच ते तीनच्या दरम्यान अशी एक माहिती आपल्याला सम समजत होती किंवा संध्याकाळच्याच वेळेला एक पॅनिक सिच्युएशन क्रिएट करण्यासाठी सांगण्यात आलं की भारताने तिसरं आपलं जे युद्ध आहे ते तिसरं युद्ध आपण समुद्री मार्गाने खोलणार आहोत किंवा खोललेलं आहे, कारण I N S Vikrant हे अरबी समुद्राच्या मार्गातनं कराचीच्या दिशेला चालले असं म्हणून पॅनिक केलं. आणि संध्याकाळी त्याच वेळेला साडेबारा एकच्या वेळेला सगळा पाकिस्तान मीडिया वगैरे सगळं सांगायला लागला की I N S Vikrant कराचीला येतोय, कराचीला येतोय, कराचीला येतोय. बरोबर अडीच ते तीनच्या दरम्यानी भारताने एअरफोर्सनी म्हणा किंवा भारताने मिसाईल अटॅक केलेत, बॅलिस्टिक मिसाईल अटॅक केलेत रावलपिंडी. परत तुम्हाला सांगतो ते Rafiq airport, air air space airbase आहे, पाकिस्तानी आर्मीचा एअरबेस, ते ठोकून दिलं, पूर्ण पूर्ण उडवून टाकले. तीन एअरबेस उडवलेत. सगळ्यांना वाटत होतं की कराचीमध्ये काहीतरी होणार आहे, परंतु क कराचीमध्ये पॅनिक सिच्युएशन क्रिएट केली आणि इंडियन फोर्सनी हे तिकडचे तीन एअरबेस, ज्या एअरबेसवरून जास्तीत जास्त उद्या म्हणा किंवा एक दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त विमान ही लँडिंग करून भारताला नुकसान पोहोचू शकत होती, अशा ठिकाणी म्हणजे विचार करा, बॉर्डर पी ओ के वगैरे तर सोडा, पी ओ केमध्ये ऑलरेडी आता हेवी शेलिंग सुरू झाली भारताकडून, ड्रोन सुरू ड्रोन पण सुरू झालेत, प्लस आर्टलरी आणि मशीन गन ह्या सगळ्या गोष्टीकडनं हेवी शेलिंग सुरू झालेलं आहे. दुसरी गोष्ट, पी ओ के तर सोडाच, पण इंटरनॅशनल जी बॉर्डर आहे आपली त्या आय बीच्या पलीकडे जाऊन खूप आतमध्ये जाऊन अबोटाबाद नावाचं जे लादेनला मारला होता अमेरिकेने, त्याच्या अगोदरच्या थोडंसं अलीकडच्या पार्टपर्यंत आपल्या भारताची स सेना त्या ठिकाणी पोचलेली पोचली म्हणजे त्या ठिकाणी आपल्या भारताचे मिसाईल पोचलेले आहेत आणि तीन एअरपोर्ट पूर्णचे पूर्ण बर्बाद झालेले आहेत. त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला इकडे पाठवतो. परत मी तुम्हाला सांगतोय की या व्हिडिओची आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने अजून कुठली पुष्टी पुष्टी केलेली नाही. ज्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स होईल त्यावेळेला ते सांगतील, परंतु पाकिस्तान आर्मी आणि बाकीचे मीडिया आहेत, मीडिया हाऊसेस, त्यांनी या गोष्टीला क्लेम केलेलं आहे की ह्या हे भारताचेच मिसाईल आहेत आणि भारताच्या मिसाईलनी अटॅक केलेला आहे आपल्या जम्मू पाकिस्तानमध्ये. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी आलेल्या आहेत आता. आता जवळपास आपण एस्कलेटिंग म्हणजे आपण आत्तापर्यंत बोलत होतो की आम्ही नॉन एस्कलेटिंग चालू आहे, नॉन आमचं काही एस्कलेटिंग करायचं इच्छा नाही आहे, पाकिस्तानाने पाकिस्तानकडून डी एस्कलेट करावं, परंतु ते तसंच झालं. पाकिस्तानला स्वतःला मार खाऊन घ्यायचा आहे, चांगला चोप पाहिजे त्याला, त्याचा माज आणि मस्ती जिरवली जिरवायची बाकी अजून ते जिरलेलं नाही, ते जिरवायचं काम आता इथून पुढं भारतीय फौज करणार आहे. मला वाटते आता इंडियन फोर्सेस पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन या सगळ्या रात्रभर झालेल्या गोष्टीची माहिती देणार आहेत आपल्याला, आणि त्याच्यामध्ये कळेल की नक्की भारताचं काही नुकसान झालं आहे का जम्मू काश्मीरमध्ये, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हेवी शेलिंग झालेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती होती की संध्याकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यान फिरोजपूरमध्ये एक ड्रोन पक पाडण्यात आलेला हवेतल्या हवेमध्ये, परंतु तो जळताना खाली येऊन पडला ते एका घरावरती, त्या घरातले एक दोन तीन लोक फक्त थोडेसे जखमी झालेत. त्यांच्याबद्दल थोडी माहिती आपल्याला मिळेल आता प जे आपली इंडियन आर्मीची प्रेस कॉन्फरन्स होईल त्यावेळेला. परंतु रात्रीमध्ये पाकिस्तानमध्ये तीन मिसाईल अटॅक करण्यात आलेले आहेत. बॅलिस्टिक मिसाईल अटॅक हे पहिल्यांदा झाले या वॉरचं, ज्यावेळेला आपण सिच्युएशन क्रिएट झाली याच्यानंतर हे पहिल्यांदा झाले की बॅलिस्टिक मिसाईलने अटॅक केलेला आहे पाकिस्तानवरती. ह्याचा अर्थ आत्ता भारत कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठीमागे घेण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आता भारताने मुंहतोड जबाब द्यायचं ठरवलेलं आहे, कारण बॅलिस्टिक मिसाईलने अटॅक करणं म्हणजे फार मोठी पुढची गोष्ट झाली. एकमेकांना ब बंदुकीने वगैरे गोळ्या मारणं ती पार्ट वेगळा आहे. दुसरी गोष्ट, पाकिस्तानचे जे ड्रोन हल्ले झाले होते हे सगळेच्या सगळे आपल्या सिव्हिल लाईनला झालेले, सिव्हिलियनच्या लोकांवरती झाले होते. आणि ह्याच्यामुळं वैष्णवीदेवी मंदिराला टार्गेट करायचा प्लॅन होता. एक आर्मीने, आपल्या इंडियन डिफेन्सने आपली माहिती दिली की कुठल्या कुठल्या जागेवरती, मी तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट लावेल. इतक्या मोठमोठ्या जागेंवरती पाकिस्तानकडून टार्गेट करण्यात आलं होतं की वैष्णवी देवी असेल, जम्मू काश्मीरमध्ये भरपूर ठिकाणी असतील, आपलं कच्छपर्यंत, गुजरातपर्यंत इथपर्यंत आलं होतं. जम्मू काश्मीरमध्ये रात्रभर पूर्णच्या पूर्ण रात्रभर पूर्ण ब्लॅकआउट झालं होतं, कारण कंटिन्यू तिकडून हेवी गो शेलिंग चालू आहे, एकदम मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार चालू आहे. एकच सांगतो, पाकिस्तान त्याचा अंत हा जवळ आलेला आहे. रात्रभर मी देखील जागलो जागलो नाही, झोपलो नाही. ह्याचा अर्थ डेफिनेटली काय गोष्टी कळ इत कळ जेव्हा होतील तेव्हा तुम्हाला कळतील, कारण आत्ता न बोलण्याला खूप फायद्याचं आहे. सकाळ सकाळची माहिती तुमच्यासाठी कशी वाटली आणि उठल्या उठल्या तुम्हाला ह्या गोष्टी ऐकून किती बरं वाटलं, कारण ज्या वेळेला ह्या गोष्टी समजल्या की भारताने तीन पाकिस्तानचे एअरबेस उडवलेत, मनाला अत्यंत आनंद झाला. मी तर बोलतो अजून ठोकायला पाहिजे आणि ती ठोकणार आता इथून येणाऱ्या काळामध्ये. उठल्या उठल्या तुम्हाला ही बातमी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. भारतीय जवानांसाठी जय हिंद, जय भारत लिखायला विसरू नका, ठीक आहे. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.
ओ ले लिए ले लिए ओ शिट.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है, ये अटैक हुआ है नूर खान बेस पे, बिल्कुल घर के सामने। अभी एक जहाज गुजरा है और ये नूर खान बेस के ऊपर अटैक हुआ है।